मित्रांनो, आजचा हा क्षण साधा नाही. आज तुम्ही गुरुचरित्राच्या अशा दोन अध्यायांच्या उंबरठ्यावर उभे आहात, जे ऐकले की मन हलकं होतं आणि न ऐकले तरी आत्मा आतून हाक देतो. आज उपवास करणे शक्य नसेल, पूजापाठ नीट करता येत नसेल, मन अस्वस्थ असेल किंवा आयुष्यात प्रश्नच प्रश्न असतील, तरीही फक्त हे अध्याय 35 आणि 36 श्रद्धेने ऐका. कारण हे वाचन देहाने नाही, मनाने नाही, तर भावनेने ऐकायचं आहे. आज कुठे बसून, कुठेही असताना डोळे बंद करून फक्त एकच भावना ठेवा: दत्तप्रभू, मला समज दे, मला बळ दे. हे दोन अध्याय नुसते शब्द नाहीत, ते संकटात अडकलेल्या भक्ताला हळूच हात देतात. म्हणूनच मित्रांनो, आज सुरुवातीपासून शेवटपर्यंत हा पारायण सोबत रहा आणि जर हे शब्द तुमच्या मनाला स्पर्श करत असतील तर प्रभूंच्या नावाने एक छोटा लाईक आणि कोणाच्या आयुष्यात उजेड व्हावा म्हणून हा व्हिडिओ शेअर करा. चला तर मग गुरुचरित्राच्या अध्याय 35 आणि 36 मध्ये स्वामींच्या कृपेने मन एकाग्र करूया. नमस्कार.
श्री गुरुवे नमः. श्रीपादराजशरणं प्रपद्ये. अध्याय 35वा. उग्र तारादेवीचे विवरण वर्णन. तारादेवीच्या उपासकाच्या दुष्कर्मावर श्रीपादांची शिक्षा आणि कटाक्ष. शरमेश्वर शास्त्रींची परवानगी घेऊन आम्ही पुढच्या प्रवासात सुरुवात केली. श्रीपाद श्रीवल्लभांचे नामस्मरण करीतच आम्ही मार्ग आक्रमित होती. थोडा दवर गेल्यानंतर आम्हाला एक आश्रम दिसला. त्या आश्रमात एक सिद्ध महर्षी राहत होते. ते महर्षी पूर्णतः वैराग्यवंत असून त्यांनी कौपीन धारण केले होते. दोन शिष्य आश्रमद्वारात उभे होते. आम्हाला पाहताच त्यांनी आपण शंकरभट्ट आणि धर्मगुप्तच आहात ना, असा प्रश्न केला. हो, आम्हीच आहोत असे आम्ही सांगितले. त्यांनी आम्हाला आत नेले. तेथे तारादेवीची मूर्ती होती. ते सिद्ध महर्षी तारादेवीचे उपासक होते हे समजले. मध्यान्ह समय झाला होता. पूजा झाल्यानंतर भजनास प्रारंभ झाला आणि भजन संपल्यावर आम्हाला भोजन देण्यात आले. सिद्ध म्हणाले, तुम्ही येणार असल्याची पूर्वसूचना आम्हाला श्रीपादांनी अगोदरच दिली होती. श्रीप्रभूंच्या आदेशानेच आपले आदरातिथ्य करण्यात आले. मी तारादेवीचा उपासक आहे. तुकताना ही माता सदैव मोक्षप्राप्ती देऊन त्यांना तारते, म्हणूनही ह्या मातेला तारादेवी हे नाव पडले आणि तेच व्यवहारात पण आले. हिच्या कृपेने अकस्मात वाकशक्ती प्रसाद रूपाने मिळते, त्यामुळे हिचे नील सरस्वती असे नाव पडले. ही माता भयंकर अशा विपत्तीतून भक्ताची रक्षा करते. पूर्वकाली हयग्रीव या नाताचे तिघे जण होते. 1. विष्णुमूर्तीचा अवतार हयग्रीव. 2. हयग्रीव महर्षी. 3. हयग्रीव राक्षस. तारादेवीने हयग्रीव राक्षसाचा वध केल्यामुळे ती नीलविग्रह रूपिणी या नावाने प्रसिद्ध झाली. या देवीच्या कृपेने अतिसामान्य मानवसुद्धा बृहस्पतीसारखा विद्वान होतो. भारतवर्षात तारादेवीची उपासना वशिष्ठ महर्षींनी सर्वात प्रथम केली. त्या कारणाने या मातेला वशिष्ठाराधिता असे नाव पडले. मी तारादेवीचा उपासक आहे, परंतु मला तारामातेचा दर्शन लाभ कधीही झाला नाही.
मी मिथिला देशातील नैहिशी या ग्रामातील उग्रतारा सिद्धपीठचे दर्शन घेतले. या स्थानात तारा, एकजटरा आणि नीलसरस्वती अशा त्रिमूर्ती एकाच ठिकाणी आहेत. मध्यभागी उंच मूर्ती आणि आजूबाजूला त्यापेक्षा थोड्या लहान आकाराच्या मूर्ती आहेत. तेथेच वशिष्ठ महर्षींनी तारोपासना करून सिद्धी प्राप्त केल्या होत्या, असे त्या गावातील वयोवृद्ध लोकांनी सांगितले. मी इच्छा नसताना ती गाडी ओढण्याचे स्वीकारले. त्या बालकाच्या हातात एक छडी होती. त्या गाडीला ओढण्यासाठी मला फार श्रम पडत होते. तो दिव्य बालक त्याच्या हातातील छडीने मला सारखे मारीत होता. त्या दोघाचेच वजन 20 माणसांच्या बरोबरीचे होते. मोठ्या कष्टाने ती गाडी मी ओढत असला दुःखावर मीठ चोळल्याप्रमाणे तो बालक छडीने जोरजोरात मारीत होता. माझ्या पाठीतून रक्तधारा वाहू लागल्या आणि दुःखाचा भार वाहतच मी ती गाडी त्या बालकाच्या मातागृहापर्यंत आणून कशीबशी पोहोचविली. त्या बालकाबरोबर आलेल्या सेवकाला माझी परिस्थिती सहन झाली नाही, परंतु तो बालक त्याच्या विनोदार्थ फार तुच्छतेने वागत होता. या दुरात्म्यावर दयामाया दाखवलीस तर तू पण शिक्षेस पात्र होशील, असे त्या बालकाने बजावून सांगितले. मला कमरेचा तर काही तस्से नव्हते. रक्ताच्या धारा सारख्या वाहत होत्या. त्या बालकाने घरात जाऊन तिखट आणले आणि माझ्या अंगास लावले. माझ्या कमरेला मात्र महिषी ग्रामात मिळालेले पैंजण होते. तेवढ्यालाच त्या दिव्य बालकाची पुण्यमूर्ती आजी राजांबा बाहेर आली. तिचे दुसरे नाव पुण्यरूपिणी असे होते. तिचे दर्शन झाल्याबरोबर माझ्या शरीरातील आग शांत झाली. तिचे यजमान वापनार यलू या नावाचे सुप्रसिद्ध सत्य ऋषीश्वर होते. ते म्हणाले, बाबा, तू कोणत्या गावचा आहेस, कोठून आलास? थोडा वेळ विश्रांती घेऊन भोजन करून जावे. त्यांनी हिंदुस्थानी भाषेचा वापर केला. त्या सेवकाने श्रीपादांनी दिलेल्या कठीण वागणुकीचे वर्णन त्यांच्या आजी आणि आजोबांजवळ केले. तेव्हा श्रीपाद म्हणाले, आजी, हा सेवक चक्क खोटे बोलतोय. या माणसाच्या अंगातून रक्त आले नाही, त्या घामाच्या धारा होत्या. मी त्याला तिखट लावले नाही. ती चंदनाची उटी होती. हवे असेल तर त्या सेवकाला पाहावयास सांगा. त्या सेवकाने पाहिले. श्रीपादांनी सांगितलेलेच तंतोतंत खरे झाले. तेवढ्यात बापनार्युलू म्हणाले, श्रीपादा, तू सत्यवती आहेस. लिये रक्ताच्या धारा म्हणालास की रक्ताच्या धारा दिसतील. चंदनाची उटी म्हटलेस की तीच दिसेल. तू जे म्हणशील तेथे तेच दिसते, म्हणजे तू साक्षात उग्रतारा देवीचे रूप आहेस असेच वाटले. उग्रतारा देवीच्या अनुग्रहाने वाकसिद्धी प्राप्त होते असे ऐकले होते, पण साक्षात समोरच पाहिले. उग्रतारा देवीप्रमाणे तू केवळ संकल्प मात्रानेच कोणत्याही वस्तूंचे स्वभावधर्म बदलू शकतोस. तुझा लीला विनोद आता थांबवून त्या अभग्यावर करुणाकटाक्ष कर.
त्यावेळी श्रीपाद म्हणाले, आजोबा, आपण जास्तच बोललात. मी संकल्प करेन आणि तो संकल्प लगेच फलीभूत होईल असे म्हणालात, हे कोठेपर्यंत खरे आहे का खोटे? निर्णय शास्त्राच्या साहाय्यानेच घेता येईल. असो, हा आगंतुक एक सब्राह्मण आहे, उग्रतारा देवीचा उपासक आहे, हे सगळे ठीकच आहे. पण याने संन्यास दीक्षा आपल्या गुरूंच्या अनुमतीने न घेता त्याला जसे योग्य ठाटले त्याप्रमाणेच त्याने संन्यास घेतला. याच्या पित्याने अनेक कष्ट सहन करून याचे लालनपालन करून यास मोठे केले. याच्या मातेला गर्भावस्थेत फार कष्ट सहन कराचे लागले. हा जन्मला तेव्हा त्याच्या मातेच्या अंगातून बरेच रक्त गेले. रक्त पडलेल्या घावावर मिरचीची पूड लावल्यास ते दुःख कसे असते तसे दुःख त्या मातेने तेव्हा सहन केले होते. ते दोघेही आता या जगात नाहीत आणि पूर्वसुकृताने त्यांचा जन्म पीठिकापुरात झाला आहे. काशीत वास केल्याचे फळ. नृसिंहवमीच्या घरात असलेला सेवक दुसरा कोणी नसून या आगंतुकाचा पूर्वजन्मीचा पिताच आहे. त्याची पत्नी यांची पूर्वजन्मीची माता आहे. मृत्यू पावलेल्या मोठ्या लोकांना पिंडप्रदान योग्य विधीने न करणे हे एक पापच आहे. या आगंतुकाने संन्यास घेतले असल्याने मातापित्यांचे पिंड प्रदान केले नाही. याचे पापकर्म आणि याचे पुण्यकर्मानेच याला येथे म्हणजे पादगयाक्षेत्री श्री पीठिकापुरात ओढून आणले. याने थोड्या दुःखानेच याच्या पापकर्माचे फळ अनुभवले. याचे लालनपालन करून यास मोठे केले. याच्या मातेला गर्भावस्थेत फार कष्ट सहन कराचे लागले. हा जन्मला तेव्हा त्याच्या मातेच्या अंगातून बरेच रक्त गेले. रक्त पडलेल्या घावावर मिरचीची पूड लावल्यास ते दुःख कसे असते तसे दुःख त्या मातेने तेव्हा सहन केले होते. ते दोघेही आता या जगात नाहीत आणि पूर्वसुकृताने त्यांचा जन्म पीठिकापुरात झाला आहे. काशीत वास केल्याचे फळ. नृसिंहवमीच्या घरात असलेला सेवक दुसरा कोणी नसून या आगंतुकाचा पूर्वजन्मीचा पिताच आहे. त्याची पत्नी यांची पूर्वजन्मीची माता आहे. मृत्यू पावलेल्या मोठ्या लोकांना पिंडप्रदान योग्य विधीने न करणे हे एक पापच आहे. या आगंतुकाने संन्यास घेतले असल्याने मातापित्यांचे पिंड प्रदान केले नाही. याचे पापकर्म आणि याचे पुण्यकर्मानेच याला येथे म्हणजे पादगयाक्षेत्री श्री पीठिकापुरात ओढून आणले. याने थोड्या दुःखानेच याच्या पापकर्माचे फळ अनुभवले. याच्या संपूर्ण दुर्योगाचा परिहार झाला. शिशु 9 महिने मातेच्या गर्भात असतो, तसेच काशी क्षेत्रात 9 महिने, 9 दिवस आणि 9 घटिका राहिल्यास तो मनुष्य पितृशापातून मुक्त होतो. श्री पीठिकापुरम हे काशी क्षेत्रासमान आहे. या आगंतुकाने त्याच्या पूर्वजन्मीच्या मातापित्यांची सेवा केल्यास हा पितृदेवतांच्या शापातून मुक्त होईल. एवढे बोलून श्रीपाद प्रभू मौन झाले. मी प्रभूच्या आदेशानुसार माझ्या गतजन्मीच्या मातापित्यांची सेवा केली, त्यांचा आशीर्वाद मिळाला. त्यांच्याकडून मिळालेले पैंजण देवघरात सुरक्षित ठेवले. मला उग्रतारा देवीच्या अनुग्रहाने सिद्धी प्राप्त झाली. माझ्या तंत्रशक्तीच्या बळावर मी लोकांचे दुःख, आजाराचा परिहार करू लागलो.
आपण इकडे येण्यापूर्वी श्रीपाद श्रीवल्लभांनी मला दृष्टांत दिला. ते म्हणाले, शंकरभट्ट आणि धर्मगुप्त असे दोन यात्री या मार्गाने येथे येतील. त्यांचे योग्य आदरातिथ्य करून त्यांची येथे राहण्याची सोयसुद्धा करावी. तसेच माझे पैंजण त्यांना बक्षीस म्हणून द्यावे. श्रीपाद श्रीवल्लभाचा जय जयकार असो.
श्री गुरुवे नमः. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. अध्याय 36. वेदांत शर्माचा वृत्तांत. मातंगीची उपासना. मी आणि धर्मगुप्त आम्ही दोघांनी श्रीपाद प्रभूंकडून बक्षीसरूपी मिळालेले पैंजण पेऊन प्रठासास सुरुवात केली. रात्रभर त्यांच्या पायातील पैंजणांचा मधुर आवाज आमच्या हृदयात प्रतिध्वनित होत होता. हृदयातील अनाहत पक्राल ओंकार अतिप्रयत्नानेच ऐकू येतो असे आम्ही ऐकले होते. गलरात्री मात्र ते प्रत्यक्षात अनुभवास आले. त्या पैंजणांचा मधुर आवाज अगदी राग तालयुक्त संगीतासारखा होता. अनाहत चक्रापासून शक्ती इतर चक्रांकडे प्रसारित होत असते. त्या शक्तीचा प्रसार होत असताना शरीरातील सर्व नाड्यातून नूतन शक्तीचा प्रादुर्भाव होत असतो. आम्ही चाललो तितका वेळ पैंजणांचा आवाज येत असे. आम्ही थांबलो की थांबत असे. त्या भागातील शेतात आम्हाला एक आश्रम असल्याचे दिसले. त्याच्या बाजूलाच छोटेसे खेडेगाव असल्यासारखे वाटले. गावाच्या सीमेजवळ दलित लोकांची वस्ती होती. त्या वस्तीजवळच हा आश्रम होता. आम्ही आश्रमाच्या जवळ पोहोचताच पैंजणांचा आवाज थांबला. कोणता तर दिव्य असा अनुभव येणार आणि ही सुद्धा प्रभूची एक दिव्य लीला मात्र असणार असे आम्हाला वाटले. एवढ्यातच त्या आश्रमातून सुमारे 60 वर्षाचे तेजस्वी असे महर्षी बाहेर आले. त्यानंतर अंदाजे 30 वर्षे वयाची योगिनी माता बाहेर आली. त्या दोघांनी आम्हाला अत्यंत आदराने आश्रमात नेले आणि जलपान झाल्यावर महर्षींनी सांगण्यास सुरुवात केली. माझे नाव वेदांत शर्मा आहे. खरे पाहता मी पेठिका पुरतासी आहे. आता मी बंगारख्या या नाताने ओळखला जात आहे. हिचे नाव बंगारम्मा आहे. मी जन्मतः ब्राह्मण आहे आणि ही स्त्री जन्मतः नीच कुलीन आहे. आमच्या घरी मातंगी मातेचे पीठ आहे. दशमहाविद्येतील मालगी माता एक आहे, तिचीच आम्ही येथे आराधना करतो. हे ऐकताच माझ्या अंगावर रोमांच उभे राहिले. हा ब्राह्मण आणि ती स्त्री हीन कुलातील असे असताना या दोघांचे दाम्पत्य कसे धर्मसंमत झाले असेल असा मला प्रश्न पडला. आम्हाला फल, मूल आणि कंद भोजनार्थ दिले गेले. बंगारय्याने पुढे सांगण्यास सुरुवात केली. बाबांनी वशिष्ठ महामुनींना अरुंधतीने लग्न करण्याची विनंती केली. तेव्हा वशिष्ठ मुनींनी एक अट घातली. ते म्हणाले, मी काही केले तर तिने त्याचा विरोध करू नये. त्या गोष्टीला तिने होकार दिला. महर्षींनी तिला 7 वेळा दग्ध केले, तरी पण ती काहीच म्हणाली नाही. त्यामुळेच तिला अरुंधती हे नाव मिळाले. त्यानंतर महर्षींनी तिचा आपली धर्मपत्नी म्हणून स्वीकार केला. मी पीठिकापुरतासी असताना माझा 3 वेळा विवाह झाला. तिन्ही बायका कैलासवासी झाल्या. कुणाचाही संग लाभला नाही. असे कसे माझे खडतर कर्म, म्हणून मी अत्यंत दुःखी झालो. त्यावर श्रीपाद हास्य करून म्हणाले, आजोबा, मी तुमच्यासाठी अजून एक नवीन आजी पाहिली आहे. विवाह न करताच तिच्या धर्मपत्नी म्हणून आपण स्वीकार केल्यास तुम्हाला उत्तम जन्म प्रसाद रूपाने मिळेल.
बापनारुलू हे पीठिकापुरतासीन ब्राह्मण परिषदेचे अध्यक्ष होते. या संबंधात वेदपंडितांची बैठक परिषदेत करावी असे ब्राह्मण समाजाचे मत होते. धर्मकर्माच्या विषयी शास्त्रानुसार चर्चा करून निर्णय घ्यावा असे ठरले. दूरदूर प्रांतातील पंडितांना आमंत्रणे पाठवली होती. कोणाकोणाला बोलवावे हा कार्यभार माझ्यावर सोपविला गेला.
श्रीपादांनी उपनयन संस्कार झाल्यावर इतर मुलांप्रमाणे वेदपठण केले नाही. आलोच्याजवळ किंवा त्याच्या वडिलांसमोर त्यांनी कधीही पाटलर केले नाही आणि केलेले सांगितलेही नाही. परंतु कोणी परीक्षार्थ काही विचारल्यास श्रीपाद पटकन त्याचे उत्तर सांगत. बापनार्याचे सर्व वेदात श्रीपादांना येत होते. एवढेच नव्हे तर वैदांत आणि त्यातील रहस्यमय गूढार्थ तर श्रीपादांच्या हातचा मळ होता. एकंदरीत श्रीपाद विद्वान पंडितच होते. त्यांनासुद्धा परिषदेत बोलविण्याचा निर्णय मी घेतला. ब्राह्मणांचा उद्देश वेगळाच होता. अप्पलराजूंना आणि बापनार्यांना कुळातून बहिष्कृत करावे असा निर्णय ब्राह्मण सभेने दिला. त्याची एक प्रत श्री शंकराचार्यांना पाठवली आणि त्यांची अनुमती मिळाल्यावर त्या दोन्ही कुटुंबियांना पीठिकापुरातून हाकलून द्यावे असे त्यांच्या मनात होते. श्रीपादांनी जेव्हा ल्याच्या मनातले मला सांगितले तेव्हा मी पण त्या ब्राह्मणाकडून झालो, कारण ब्राह्मण परिषदेचे अध्यक्षपद मिळवण्याची विचित्र इच्छा माझ्या मनात अंकुरित झाली होती. कूळ मतभेदाची पर्वा न करता श्रीपाद स्वतंत्रपणे सगळ्याच्या घरी जात असत आणि सगळ्यांशी समान वर्तन करीत.
पीठिकापुरात बंगारचे आणि बंगारम्मा हे दाम्पत्य राहत होते. त्यांना श्रीपादांना भेटावयाची, त्यांच्याशी बोलावयाची उत्कट इच्छा होती. श्रीपादांनी मला कातड्यांच्या पादुका हव्या आहेत अशी इच्छा प्रकट केली. तेव्हा त्यांचे वय 14 वर्षाचे होते. ब्राह्मणांनी लाकडी पादुका वापराव्यात, कातड्याच्या वापरू नयेत असे परातील मोठ्यांनी सांगितले. हा विषय उडत उडत त्या चांभार दाम्पत्याच्या घरी पोहोचला. श्रीपादांना कातड्याच्या पादुका समर्पित करून जीवनाचे सार्थक करावे असा निश्चय त्या दाम्पत्याने केला. तितक्यात त्यांच्या घरात श्रीपाद श्रीवल्लभ प्रगट झाले. त्याच्या दिव्य श्रीचरणाचे मोजमाप घेण्यात आले. बगारम्मा म्हणाली, महाप्रभू, माझेच कातडे काढून त्यांची चप्पल शिवून द्यावी असे माझ्या मनात आहे. त्यावर श्रीपाद श्रीवल्लभांनी मंद हास्य केले आणि अंतर्धान पावले. आमच्या घरी एक चांगली गाय होती. लीला असाध्य रोग जडला आणि त्यातच ती मरण पावली. त्या मरण पावलेल्या गायीचे कातडे काढून त्यास शुष्ट करून त्याच्या श्रीपाद प्रभूंना देण्यास चर्मपादुका तयार केल्या गेल्या. ठरल्याप्रमाणे वेदपंडितांची बैठक भरली. चर्चा सुरू झाली. चर्चेचा मुख्य विषय आदिशंकरांचा काशीमध्ये झालेला मंडन मिश्रांबरोबरचा तादविवाद हा होता.
वादविवादात स्वतः उभय भारती देवीला सुद्धा जिंकले तर परीक्षा पूर्ण होईल असे भारती देती म्हणाली. कामशास्त्र या विषयावर उभय भारतीने प्रश्न विचारला. त्या शास्त्रात आदिशंकराचे ज्ञान शून्य होते. त्यासाठी 6 महिन्याचा अवधी त्यांनी मागितला. आपण धर्मविरुद्ध न जाता कामशास्त्राचे ज्ञान मिळवायचे असा विचार शंकराचार्यांनी केला. त्याचवेळी राज्यातील महाराजाचा देहांत झाला होता. आदिशंकरांनी परकाया प्रवेश विद्येचा वापर केला आणि त्या राजाच्या शरीरात त्यांनी सूक्ष्म शरीराने प्रवेश केला. त्यांची भौतिक काया सांभाळून ठेवावी, काही अति महत्त्वाचे सांगावयाचे असे तर राजप्रासादाजवळ येऊन सांकेतिक भाषेने मला सांगावे असा श्री शंकराचार्यांनी आपल्या शिष्यास आदेश दिला. महाराणीला आपल्या महाराजात काहीतरी बदल, नवीनपण जाणवला. एखाद्या महापुरुषाच्या आत्म्याचा प्रवेश तिच्या पतीच्या शरीरात झालेला आहे हे तिने ओळखले. मरण पावलेला तिच्या पतीच्या शरीरात प्राणमय जगतातील चैतन्यास आकर्षित करून राजा राणीच्या दाम्पत्य सुखाचा अनुभव तो दिव्यात्मा केवळ साक्षभावानेच वधून ज्ञान मिळवत आहे असे सुद्धा त्या राणीला समजले. जोपर्यंत त्या दिव्यात्म्याचे वास्तव्य माझ्या पतीच्या शरीरात आहे तोपर्यंत त्यांचे प्राण त्याच्या शरीरात राहतील हे तिने ओळखले. तिने आदेश दिला की नगरात दहन न केलेले मृत शरीर असल्यास त्या शरीराचे दहन करावे. शंकराचार्यांचे शरीर दहन करण्यास नेण्यात आले तेव्हा शिष्यगणांनी त्वरित राजवेशात असलेल्या शंकरांना सांकेतिक भाषेत हा विषय सूचित करण्याचा प्रयत्न केला, परंतु उशीर झाला होता. अग्नीत जळालेले हात पाय श्री लक्ष्मी नरसिंहाच्या कृपाकटाक्षाने आदिशंकरांनी परत मिळविले. ब्राह्मण परिषदेत श्रीपादांचा अद्भुत संवाद. श्रीपादांनी परिषदेला प्रश्न केला, आत्मा हा एका शरीरातून एका वेळेस ते शरीर सोडल्यानंतरच दुसऱ्या शरीरात प्रवेश करू शकतो असे तुम्ही सांगता, पण मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो. आत्मा एकाच वेळी 3-4 शरीरातून 3-4 जन्मांचे कर्मफळासहित अनुभव घेऊ शकतो का? हा फार जटिल विषय आहे. आजपर्यंत अशा रीतीचे झाल्याचे पुरावे नाही.
असे उत्तर परिषदेने दिले. श्रीपाद प्रभू परिषदेस उद्देशून म्हणाले, पूर्वी असे झाले आहे, परंतु तुम्हाला ते माहीत नाही. शापामुळेच देवेंद्राला पंचपांडवांचा जन्म घ्यावा लागला आणि शचीदेतीला द्रौपदीच्या रूपाने जन्म घ्यावा लागला. तिला पांडवांची पत्नी व्हावे लागले. शचीपुरंदरांनी भूमीवर जन्म घेतला तरी त्यांचे मूलतत्व स्वर्गात नक्कीच होते. द्रौपदीचे शय्यासुख केवळ अर्जुनालाच मिळाले. मंत्रगंग विषयांवर ती धर्मराजाबरोबर चर्चा करीत असे. भीमास मातेसारखे रुचकर भोजन करून देत असे. नकुलास ती लक्ष्मी स्वरूपिणी दिसे. सहदेवास भूत, भविष्य, वर्तमान काळाचे जाण होते. त्यामुळे पुढे पडणाऱ्या घटना लवकर लवकर घडून क्षेत्रसंग्राम लवकर संपावा अशी इच्छा तो दर्शवित असे. त्यामुळे भूमातेपेक्षाही जास्त सहनशील वृत्तीने ती त्यांच्याबरोबर वागत असे. देवता, धर्म, मनुष्यधर्म आणि जंतुधर्म हे वेगवेगळे असतात. त्या सर्वांना एकत्रित मिसळू नये.
त्यावर मी म्हणाली, पुराण काळात अशा अनेक आश्चर्याच्या गोष्टी घडल्या असतील, परंतु प्रस्तुत काळात तसे काही घडत नाही. श्रीपादांची तीक्ष्ण दृष्टी माझ्यावर पडली. ते म्हणाले, तुझा 3 स्त्रियांबरोबर विवाह झाला. त्या तीनही स्त्रिया मरण पावल्या. तिघींना 3 वेगवेगळे आत्मे होते का? नसेल तर एकच आत्मा होता.
आत्मा होता का? पुरुषांनी 3 स्त्रियांशी विवाह करणे धर्मसंमत आहे, पण एका स्त्रीने 3 पुरुषांशी विवाह करणे धर्मसंमत आहे का? खरे पाहता आत्मा म्हणजे काय? दाम्पत्य धर्म म्हणजे काय? तेवढ्यात मी म्हणाले, पुरुष कितीही स्त्रियांबरोबर विवाह करू शकतो, पण स्त्रीला मात्र तो हक्क नाही. श्रीपाद प्रभू म्हणाले, ओहो, तू जगन्नियंत्यापेक्षा मोठा आहेस का? मंदोदरी पातिव्रत्याच्या गुणासाठी प्रसिद्ध होती. ती वालीची पत्नी असताना लिये शरीराणू वेगळे होते. रावणाची पत्नी असताना तिथे शरीराणू वेगळे होते. विभीषणाची पत्नी असतानाचे शरीराणू वेगळे होते. आत्मा निर्विकार असल्याने कोणत्याही गुणांशी त्याचा संगम नसतो. म्हणूनच आत्मा नित्य निर्विकार, सत्ययुक्त, शुद्ध आणि अत्यंत पवित्र आहे. तमोगुणी रावणाबरोबर त्याला अनुसरूनच मंदोदरीने व्यवहार केला. विभीषणाबरोबर असताना तिने सत्वगुण प्रधान होऊन जबाबदारी पार पाडली. मी निरुत्तर झाले, पण थोडा वेळ विचार करून म्हणाले, तुम्ही सांगितलेल्या गोष्टीचा स्वीकार केला तर बहुपतित्वास स्वीकारावे लागेल. यावर श्रीपाद म्हणाले, हे कलियुग आहे. येथे कितीतरी निरनिराळ्या अवांतर जातींचा आविर्भाव होत असतो. पशुपक्षी, वृक्ष, कृमिकीटक मानव जन्मास येत आहेत. त्यांच्या त्यांच्या स्वभावानुसार निरनिराळी नाती जुळत आहेत. धर्मविरुद्ध नाते जुळले असता अवांतर कुल निर्माण होते.
कलियुगांतात अशा कुलांचा नाश होणारच आहे. अवांतर कुल असुरी शक्तींमुळे निर्माण होते. त्यासाठीच असुरध्वंस करावा लागतो. एकदा असुराचा ध्वंस झाला असता त्याला परत जन्म मिळत नाही. परंतु एका असुराच्या जागी 10 असुराचा जन्म त्या स्थानात होऊ लागला आहे. धर्मबद्ध संबंधच कायमचे टिकून राहतात. यासाठी सगळ्यांनी विधीने कुलगोत्र वर्णाश्रम धर्माचे पालन करावे. दिव्यात्म्याचा आविर्भाव तुरळकपणे होत असतो. त्यांना आत्मा एकच असतो. त्या आत्म्याचा पुरुषरूपात आविर्भाव झाल्यास स्त्रीरूपात त्याच आत्म्याच्या शक्तीचा आविर्भाव होतो. त्यांनाच दिव्य दंपत असे म्हणतात. असे दिव्यात्मे सृष्टींच्या आधीपासून ते अंतापर्यंत असतात. परशक्ती आणि परब्रह्म हेच अद्वितीय स्वरूपांत सायुज्य स्थितीत असतात. श्रीपाद प्रभू पुढे म्हणाले, आता बंध.
वेदात्त शर्मा नावाचा तूच ब्राह्मण होतास. बंगारय्या नावाने चांभारकुलात जन्मला आहेस. हे सारे एका काळीच घडले. तुझीच स्त्री शक्ती तुझ्या तीन पत्नी रूपाने चांभाराची स्त्री बंगारम्मा नावाने जन्मली. नुकतीच तुमच्या घरी मरण पावलेली गाय एकेकाळी तुझी पत्नीच होती. तुझ्या दिवंगत पत्नीचे चैतन्य आणि त्या गोमातेचे चैतन्य प्रस्तुत बंगारम्मा या नावाच्या महान वनितेच्या चैतन्यात मिळून गेलेले आहे. चैतन्य हे जेथून येते तेथेच मूल चैतन्यात जाऊन मिळून जाणे हे निश्चितच सृष्टींचे रहस्य अतिगहन आहे. हे समजण्यास सप्तर्षींची शक्तीसुद्धा अपुरी पडते. बंगारम्मांचे शरीर बंगारय्यासाठीच नेमलेले आहे. यामुळे हे काही धर्मविरुद्ध नाही. तू तिच्याबरोबर संसार कर. तिच्याकडून तुला शरीरसौख्य मिळणार नाही. मी हा निर्णय धर्मस्थानात बसून केलेला आहे. प्रकृतीमध्ये आल्यास प्रकृतीचा धर्म, मर्यादा यांचे पालन विधिवत करावेच लागते. आपल्या अंगावरचे कातडे काढून मला त्याची चप्पल शिवून देते असे बंगारम्मा म्हणाली. मी त्याला होकार दिला. ती बंगारम्मा जीवित असतानाच तिला नकळत तिने गायीचा जन्म घेतला. तिला माहीत नसताच ती तुझ्या तिन्ही बायकांच्या रूपात जन्मली. जेव्हा चैतन्य तीन चार शरीरात विभाजित झाले तेव्हा त्या प्रत्येक शरीरातील चैतन्याला मीच आहे असा आव होतो. त्यातील एकत्व लक्षात येत नाही. कलौ पंचसहसाणी जायते वर्णसंकरहा असे सांगितले गेले आहे. त्याचा अर्थ असा की कुलसांकर्य सांगितलेले नाही, वर्णसांकर्यच सांगितले गेले आहे. कुलसांकर्य झाल्यास नीच जन्मास जाते, नीच जन्मास जाते. वर्णसांकर्य झाले असता नूतन शक्तियुक्त अशा नवीन जाती उद्भवतात. त्याच्या परिणामतः नवीन मानवजातीस दैवत्व लाभते. या भूमीवर दैवत्व लाभलेल्या जाती उत्पन्न करावयाच्या आहेत. या ब्राह्मण परिषदेचा खरा उद्देश मला माहीत आहे. माझ्या आजोबांना आणि वडिलांना कुलातून बहिष्कृत करण्याचे त्यांच्या मनात ठसून भरलेले आहे. म्हणूनच मी वेदात्त शर्माला कुलबहिष्कृत करीत आहे. आजपासून तुझे नाव बंगारप्पा असे व्यवहारात येईल. सगळीच परिषद बुचकळ्यात पडली. एक ज्योती स्वरूप सगळ्यांच्या देखतच माझ्यामध्ये विलीन झाली. तेव्हाच श्रीपाद श्रीवल्लभ म्हणाले, तुमच्या डोळ्यासमोरच बंगारप्पाची आत्मज्योती वेदात्त शर्मात विलीन झाली. हा ब्राह्मण आहे का चांडाळ आहे, हा निर्णय तुमचा तुम्हीच कपाता. आम्हाला कुलबहिष्कृत करून त्यासाठी शंकराचार्याची सुद्धा अनुमती मिळवण्याचा प्रयत्न तुम्ही केलात. शंकराचार्य मला काय करतील? तुमच्याच डोळ्यासमोर मी आजोबाकडून किंवा आम्हाया वडिलांकडून वेदाभ्यास न करताच मी वेद उच्चारण करू शकतो. एकाच वेळी अनेक ठिकाणी दर्शन देऊ शकलो. शंकराचार्य माझ्यासमोर आले तरी मला कशाची भीती? त्यांना त्यांच्या नित्य आराधित शारदाचंद्र मौळीश्वर या रूपात दर्शन देऊन त्यांच्यावर अनुग्रह करीन.
तेव्हा तरी दुसरा कोणता मार्ग नसल्यामुळे माझा
माझा त्यांना देव म्हणून अंगीकार करावा लागेल. त्यांचा निर्णय तेव्हा तुमच्यासाठी दुःखपत होईल. क्षत्रिय परिषद, वैश्य परिषद तुमच्या निर्णयाला संमती देणार नाहीत. पौरोहित्य, कर्मकांड, दान, शिधा, दक्षिणा जर त्यांनी देण्याचे थांबविले तर लेकराबाळांसह तुमची दीन अवस्थाच होईल. मजबरोबर जर भांडण केलेत तर सर्वनाशाचे मूळ कारण व्हाल. मी चतुराश्रमाचे धर्मपालन करावे असे सांगत आहे. अष्टदश वर्णाच्या लोकांनी सुखसंतोषाने नांदावे असे सांगत आहे. तुम्ही आपापल्या धर्माच्या नियमांचे अचूक पालन करून धर्मसंस्थापन करण्यात हातभार लावावा. तसे न केल्यास अनेक आपत्ती कोसळतील. मी तर शांतच राहणार, पण तुमचीच परिस्थिती कष्टप्रद होईल. प्रकृतीचे परिणाम देण्याचे दोन प्रकार असतात. पहिला एकदम सुधार करणे आणि दुसरा म्हणजे सावकाश सुधार करविणे. दुसऱ्या पद्धतीप्रमाणे वेळेचा अवधी पण दिला जाईल. तुम्ही जर आपल्यात सुधारणा केली नाही तर विनाशास आमंत्रित केल्यासारखेच होईल. मी विनाश करूनही धर्मस्थापन करीन. एवढे बोलून श्रीपाद प्रभूंनी मौन धारण केले. बंगारप्पा पुढे म्हणाले, मला कोठेच आधार नव्हता. त्या स्थितीत मी बंगारम्माला घेऊन गावोगावी फिरत येथे पोहोचली. आमच्या या आश्रमात मातंगी देतीची प्रतिष्ठा करून जीवन कंठीत आहे. श्रीपाद श्रीवल्लभ या मार्गाने जाताना आमच्या या आश्रमात आले. आम्हाला त्यांनी आशीर्वाद दिला आणि ते म्हणाले, तुझ्या शरीरपातानंतर तू परत ऋणानुबंधाने ब्राह्मण कुलात जन्म घेशील आणि बंगारम्मा शूद्र जातीत जन्मेल. तेव्हा तुम्ही दोघे पतीपत्नी व्हाल. तुम्हाला संतान पण होईल. त्या संतानास कुरुगंगडीत माझी सेवा करण्याची संधी लाभेल. सुखी भव. बाबा, हाच आमचा वृत्तांत आहे. आपण या प्रांतात याल. तुमच्याजवळ त्यांचे पैंजण आहेत, ते पैंजण घेऊन तुम्हाला धर्मपादुका द्याव्यात असा मला त्यांचा आदेश आहे. आम्ही मातंग मुनीची कन्या मातंगी देवीचे आराधक आहोत. ह्या आईची आराधना केल्यास दाम्पत्य सौख्य चांगले लाभते. हिला राजमातंगी, कर्णमातंगी वगैरे नावांनी संबोधतात. एकदा श्रीपाद श्रीवल्लभांनी भौतिक स्वरूपात या आश्रमात दर्शन दिले. त्यावेळी बंगारम्मा दूध गरम करीत होती. ज्या गोमातेच्या कातड्यांनी ह्या पादुका बनल्या ती गोमातासुद्धा मान हलवीत समोरून गेल्याने तिला दर्शन झाले. श्रीपादांनी आमच्यातरून दूध स्वीकारले. आम्ही पूजलेली मातंग देवीची मूर्ती तिच्या नावाने स्थापिलेल्या संस्थानांतील औदुंबर वृक्षाच्या खाली अनेक गजापर्यंत खोलवर जाईल आणि तेथे अनेक सिद्ध पुरुषांकडून तिची सेवा होईल.
ते बंगारम्माला बोलावून म्हणाले, बाई, तुझा पती खूप अनुकूल आहे. पुढच्या जन्मी याच्याकडून तुला सर्व सुख लाभेल. तुझ्यासाठी सोन्याची बिंदी तयार करून ठेवली आहे. तसेच अत्यंत शुभप्रद असे मंगळसूत्र पण तयार केलेले आहे. हे दोन्ही हिरण्यलोकात व्यवस्थितपणे ठेवले आहेत. उत्तर जन्मात मी स्वतःच तुमच्यावर कृपा करून स्वहस्ताने तुमचा विवाह करवीन. एवढे बोलून श्रीपाद प्रभू अंतर्धान पावले. बाबांनो, तुम्ही आमची गाथा ऐकलीत. नेहमी सिद्धमंगल स्तोत्राचे पठण करीत राहावे. तुम्हाला महापुरुषांचा अनुग्रह नक्की प्राप्त होईल. सिद्ध, महासिद्ध, महायोगी हे श्रीपादांचे करचरणावयवासारखेच होय. त्यांच्याकडूनच श्रीपाद प्रभू आपल्या संकल्पांची पूर्ती करतात. एकदा त्यांनी राजमाता मातंगी देवीच्या रूपात दर्शन देऊन आम्हास अनुग्रहित केले. समस्त सृष्टी तसेच सृष्टीचे रहस्य हे सगळे त्यांच्याच हातात असते. तुम्ही सदा सर्वदा त्यांचे स्मरण करा, ध्यान करा, अर्चना करा. सर्व सिद्ध ते आहेत. मातेप्रमाणे ते तुमची रक्षा करतील. कोट्यावधी आईच्या प्रेमापेक्षा श्रीपादांचे आपल्या भक्तावरील प्रेम कितीतरी उच्च कोटीचे असते.
मित्रांनो, आजचे अध्याय इथे संपले, पण स्वामींची कृपा इथे थांबत नाही. हे शब्द ऐकताना जर मन थोडंसं हलकं झालं असेल, डोळे नकळत ओलावले असतील किंवा आत कुठेतरी शांतता जाणवली असेल, तर समजा दत्तप्रभूंनी तुमच्या हाकेला उत्तर दिलं आहे. आता हा अनुभव फक्त इथेच ठेवू नका. आजच्या वाचनाचा एक विचार मनात ठेवा आणि उद्याचा दिवस त्याच श्रद्धेने सुरू करा. पुढील गुरुचरित्र अध्याय लवकरच आपल्यासमोर येत आहेत. ते ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि स्वामींचा संदेश कधीही चुकू नये म्हणून बेल आयकॉन नक्की दाबा. आणि जर आजच्या वाचनातून तुम्हाला थोडंसंही बळ मिळालं असेल, तर प्रभूंच्या नावाने एक लाईक करा आणि हा प्रकाश इतरांपर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओ शेअर करा. शेवटी एकच प्रार्थना, दत्तप्रभू तुमच्यावर नेहमी कृपा ठेवो. धन्यवाद.